सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शालेय स्तरावरील विज्ञान प्रदर्शन संपन्न. अंदरसूल. अमेरिका, जपान, चीन यांसारख्या राष्ट्रांनी विज्ञानाच्या बळावर महासत्ता म्हणून स्थान मिळवले आहे. विज्ञान हा देशाच्या विकासाचा मूलाधार आहे. आपल्या शाळेतूनही भविष्यात मोठे वैज्ञानिक घडले पाहिजेत, यासाठी अशा विज्ञान प्रदर्शनांचे आयोजन नियमित व्हायला हवे, असे प्रतिपादन अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरुण भांडगे यांनी व्यक्त केले. मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूल अंदरसूलमध्ये शालेय स्तरावरील विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अंदरसूल ग्रामपालिका माजी सरपंच तथा विद्यमान सदस्या सौ विनिता अमोल सोनवणे, तर अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष अरुण भांडगे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते गुरु गोविंद सिंग यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पमाला व सहकार महर्षी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक अझहर खतीब यांनी केले. पाहुण्यांच्या हस्ते फीत कापून शालेय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी solar light, cooler, windmill, addition machine, water filter, farming, volcano, कुट्टी machine, A T M machine, modern city, types of angles, विमान दुर्घटना बचाव यंत्र, व्हॅक्यूम क्लीनर असे चौऱ्याऐंशी प्रकारचे विविध मॉडेल यावेळी प्रदर्शित केली होती. याप्रसंगी प्रिन्सिपल अल्ताफ खान, शिक्षक दीपक खैरनार, गणेश सोनवणे, सचिन घोडके, अझीम पटेल, राजेश कांबळे, माधुरी माळी, अर्चना एंडाईत, निलिमा देशमुख, शर्मिला पवार, सुनीता वडे, धनश्री काळंगे, पूनम जमधडे, वैष्णवी चव्हाण, अभिलाषा आहेर, तेजश्री सोनवणे, प्रियंका कहार, पूजा गायकवाड, पूनम घोडके, अनम मुलटानी यासह सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक अमोल आहेर यांनी केले. योग न्यूज ब्युरो, अंदरसूल.